शेतकऱ्यांचे आंदोलन पडत्या पावसातही पाचव्या दिवशी सुरूच, आंदोलकांची प्रकृती खालावल्याने खाजगी रुग्णालयात केले दाखल. डोंगरगाव येथील लक्ष्मी कृषी विकास ॲग्रो कंपनीच्या चालकाने जर्सी गाय खरेदी करण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी उर्वरित आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पशुपालकांनी मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या मैदानात गेली 5 दिवस आमरण उपोषण सुरू असून ऐन पावसातही हे उपोषण पाचव्या दिवशी सुरूच होते. दरम्यान या उपोषणकर्त्यांमधील एकाची प्रकृती अचानक खालावल्याने शुक्रवारी मध्यरात्री पोलीस प्रशासनाने खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केल्याचे आंदोलकाकडून सांगण्यात आले. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष घालून आंदोलकांना न्याय द्यावा अशी मागणी पुढे येत आहे. डोंगरगाव येथील लक्ष्मी कृषी विकास ॲग्रो कंपनीच्या चालकाने सन 2019मध्ये शेतकऱ्यांना गाय खरेदी केल्यानंतर 35% सबसिडी नाबार्डकडून मिळणार असून राहिलेल्या रकमेत 9% प्रमाणे व्याज आकारणी केली जाणार असल्याने तुम्ही विदर्भ कोकण ग्रामीण बँक निंबोणी येथे कर्ज मिळणार असल्याचे भासून पशुपालकांची फसवणूक केल्याचा गुन्हा दिनांक 23 जानेवारी 2021 रोजी दाखल झाला आहे. या घटनेतील सर्व आरोपींना अटक तपास अधिकाऱ्यांनी केली नसल्याचा आरोप आंदोलकांचा आहे. त्यामुळे हे आंदोलक बेमुदत पडत्या पावसात पोलीस स्टेशनसमोर आंदोलनकर्ते महिलांसह करीत आहेत. दिनांक 4 ऑगस्ट रोजी हेम आंदोलनास बसले असून आज अखेरपर्यंत पोलीस प्रशासनास आंदोलन मिटवण्यात यश आले नाही व जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष घालून आंदोलकांना न्याय द्यावा अशी आग्रहाची मागणी आंदोलकांमधून पुढे येत आहे. दरम्यान आंदोलक सोमनाथ साखरे यांची शुक्रवारी मध्यरात्री 12:30 वाजता अचानक शुगर लो झाल्याने गोपनीय विभागाचे पोलीस हवालदार गेजगे यांनी तात्काळ त्या आंदोलनकर्त्याला खाजगी दवाखान्यात उपचारास दाखल केले. उपचार केल्यानंतर पुन्हा ते आजारी आंदोलक आंदोलनामध्ये सहभागी झाले. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता मंगळवेढा ग्रामीण रुग्णालयाचे पथक येऊन त्यांनी सर्व आंदोलकांची तपासणी केली. दरम्यान ज्या पशुपालक शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी आंदोलनामध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हावे असे आवाहन आंदोलकांनी केले आहे.
मी अमोल सुरेश शिंदे, राहणार भाळवणी. आमची लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनीचे चेअरमन विवेक खिलारे यांनी फसवणूक केली. फसवणूक अशा पद्धतीची आहे की नाबार्डकडनं सबसिडीमध्ये सबसिडी मिळणार आहे आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक तुम्हाला कर्ज देणार आहे, याची माहिती आम्हाला सचिन आकळेने दिली. त्यामध्ये असं होतं की 6-6 महिन्याच्या दोन टप्प्यांमध्येच 7 लाख रुपये कर्ज मिळणार. त्यातले 3.5 लाख रुपये आम्हाला पहिल्यांदा मिळाले, पण दुसरा जी 3.5 लाखाचा हप्ता आहे ते आम्हाला मिळालेला नाही. त्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनीचे कर्मचारी प्लस तुळशीदास कारंडे आणि विवेक खिलारे यांनी आमची 3.5 लाखाची फसवणूक केली.
यामध्ये आता सध्याला जी FIR झाली अशा भाळवणी या 43 लोकांची तक्रार नोंदवली गेलेली आहे. मागणी आहे की FIR होऊन चार्जशीट जाऊनसुद्धा, FIR झाली आहे, चार्जशीट 3500 पानांची चार्जशीट जाऊनसुद्धा ज्यांना जामीन मिळाला नाही अशा आरोपींना अजून अटक केलेली नाही डिपार्टमेंटनं. त्यासाठी आम्ही 4 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. जो 21 जानेवारी 2021 तारखेला ही FIR दाखल झाली आणि चार्जशीट जाऊन 8 महिने झालेत, अजून 9 आरोपी जे त्यांना जामीन भेटलेला नाही आणि त्याच्यातला अजून एकालाही अटक केलेली नाही. जोपर्यंत त्यातला एक व्यक्तीला सोडून दिले, एका व्यक्तीला अटक आहे, जोपर्यंत बाकीची सगळी आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडवत नाही.
20 जानेवारी 2021 रोजी सोमनाथ साखरे यांनी गुन्हा नोंद केला. 420चा गुन्हा नोंद करत असताना 9 आरोपी होते. तपासामध्ये आणखी 9 ते 10 आरोपी निष्पन्न झाले. या गुन्हा नोंद होऊन 4-4.5 वर्षे झाले. आम्ही सातत्यानं पोलिसांना पाठपुरावा करून देखील पोलीस म्हणावं तसा तपास करत नाहीत. आणि गेले 4 वर्षामध्ये आम्ही 5 ते 6 वेळा उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि यामध्ये ज्या लोकांना कोरोना काळ म्हणून अटकपूर्व जामीन मिळाला, उरलेल्या आरोपींनी 8 महिन्यात चार्जशीट दाखल होऊनसुद्धा फरार आरोपी 8 लोकांनी अजून अटकपूर्व जामीनचा अर्जसुद्धा केला नाही. म्हणजे ते पोलिसांना किती गृहीत धरतात? मग पोलीस त्यांना का प्रोटेक्ट करतात? कारण याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे विवेक खिल्लारे हा भाजपचा OBC सेलचा अध्यक्ष आहे. मग OBC भाजपचा पदाधिकारी आहे म्हणून पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत का? बरं, अटकपूर्व काही लोकांना मिळाला, परंतु ज्या पद्धतीनं तपास व्हायला पाहिजे होता, म्हणजे त्या आरोपींची खाती गोठवणं, सर्व कागदपत्र ताब्यात घेणे, बँकेच्या मॅनेजरला ताब्यात घेणे, असा कोणताही प्रकार पोलिसाकडून झाला नाही. त्यामुळं एकंदरीत तपासावर शंका व्यक्त व्हावी. आणि पोलिसांनी काल एक तर अजब प्रकार केला, 2 आरोपी पकडलेल्यातला एक आरोपी आमच्या डोळ्यादेखत सोडून दिला.
तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला पण आत टाकण्याची धमकी दिली होती असं समजलं.
4 तारखेला आम्ही उपोषणाला बसल्यानंतर पोलिसांनी चक्क माझ्यासहित सर्व उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं आणि 4 ते 5 तास आम्हाला ताब्यात बसवून ठेवलं. मग आम्ही त्यांना विचारलं, संविधानानं आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार नाही का? एक तर 4 वर्ष झालं तुम्ही आरोपी मोकाट फिरतात, आरोपी कुठेही फरार नाहीत. आज त्यांचेच आरोपींचे वकील कोर्टात सांगतात की सातत्यानं आम्हीच पोलिसाकडे येऊन गेलो, आरोपी आमचे लोक सांगतात की जे मोकाट आरोपी आहेत ते गावातच फिरतात, एकदाही पोलीस त्यांच्याकडे गेले नाहीत. आमच्या रेट्यामुळं उपोषण चालू केल्यानंतर 4 तारखेला उपोषण चालू केल्यानंतर एक आरोपी सध्या 5 तारखेला त्यांच्या ताब्यात आहे आणि मेहरबान कोर्टाने पोलिसाच्या तपासावरच शंका व्यक्त केलेली आहे. मेहरबान कोर्टसुद्धा सातत्याने त्यांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
अशी किती साधारण लोक आहेत? साधारण ही किती फसवणूक झाली का?
41 शेतकऱ्यांची दखल या FIRमध्ये घेतली गेलेली आहे, परंतु मंगळवेढ्यातील 300 ते 350 शेतकरी आहेत. माझ्या संपर्कात आम्ही आंदोलन करत असल्यानंतर सांगोलचे शेतकरी, पंढरपूरमधील काही 100-150 शेतकरी, माळशिरसमधील शेतकरी, हा फसवणुकीचा आकडा 100 कोटीपेक्षा जास्त असल्याचं माझ्यासमोर मला दिसतंय. परंतु पोलिसांना याची भीती काही हजार कोटीत आहे असं तपासी अधिकारी PI साहेबाला आमच्यासमोर बोलताना आम्हाला दिसलं. परंतु त्यांचा हतबलता काय आहे, पोलीस का हतबल आहेत हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
ह्या लढ्याचं पुढे कायदेशीर स्वरूप कसं असणार?
आम्ही आता उद्याच्याला SP साहेबाची भेट घेणार आहे. आम्ही SP साहेबांनी आमची दखल नाही घेतलं तर IG साहेबाकडे जाणार आणि जर SP IGकडून जर आम्हाला दखल नाही मिळाली तर आम्ही याचे स्पेशल रीट हायकोर्टात दाखल करणार आहोत. माझे या गृहमंत्र्याला विनंती आहे की गेली 9 वर्ष झालं गृहमंत्रीपद मुख्यमंत्रीकडं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे खूप अभ्यासू आहेत, ते किमान भाजपचा पदाधिकारी आहेत म्हणून त्या आरोपीला पाठीशी घालणार नाहीत. माझी विनंती आहे की या आरोपीने जो फ्रॉड केला आहे तो अतिशय गरीब लोकांचा फ्रॉड केलेला आहे. ज्या लोकांना न्याय मागण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी यायला STचे पैसेसुद्धा नाहीत अशा लोकांचे हे पैसे आहेत आणि जर हे पैसे त्यांना नाही मिळाले तर त्यांचे संसार उघड्यावर येतील, ते घरं उद्ध्वस्त होतील. त्यामुळं माझी देवेंद्र फडणवीस यांना हात जोडून विनंती आहे की जरी तो भाजपचा पदाधिकारी असला तर त्याला पाठीशी घालू नका.